पवार गट यांचा आज जेवढे नगरसेवक नगराध्यक्ष या ठिकाणी निवडून आले होते त्यांचं पदग्रहण सोहळ्याचा कार्यक्रम पार पडला आणि त्याच्यासाठी नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर हे उपस्थित होते. साहेब, आज या ठिकाणी सत्तेत झाली संपूर्ण उमेदवार नगराध्यक्षपदासह आज पदग्रहण सोहळा होता, काय म्हणतात?
नगराध्यक्ष विजयमालाताई टेकाळे यांचा पदग्रहण समारंभ आज होता. त्याचबरोबर उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत सदस्याची निवड हा कार्यक्रम होता. एकंदरीत आमच्या वाट्याला दोन स्वीकृत सदस्य आले आणि उपनगराध्यक्षपद हे राष्ट्रवादीकडे आल्यामुळं विजयमालाताई टेकाळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत ॲडव्होकेट अर्जुन देसाई यांची उपाध्यक्ष म्हणून आणि मोहिद्दीनभाई आणि संतोष नारळावर यांची स्वीकृत सदस्य म्हणून निवड झालेली आहे. त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही सर्व मंडळी एकत्रित आलो आणि टेकाळे ताईंना त्यांचा पदभार त्यांनी आज स्वीकारला आणि आजपासून ते विकसित देगलूरसाठी काम करतील अशा पद्धतीची अपेक्षा.
या ठिकाणी अगोदर काँग्रेस पक्षाची सत्ता होती, त्याच्यानंतर आता राष्ट्रवादी पक्षाची सत्ता आलेली आहे. तर ह्या सत्तेच्या सत्ता आल्यानंतर आपल्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विकासाचं धोरण असणार आहे.
निवडणुकीमध्ये आम्ही जे आश्वासन दिले, एखादं आश्वासन दिलं नसेल तरी शहराच्या विकासासाठी जे जे करता येईल, आमच्याकडे लक्ष्मीकांत पदमवार एक अनुभवी नेतृत्व आहे, त्यांच्या नेतृत्वामध्ये शहराचा जो जो विकास करायचा तो निश्चितपणानं करू. देगलूरच्या जनतेचे मनापासून आभार मानतो की आदरणीय अजितदादा पवार साहेब, आदरणीय तटकरे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसला त्यांनी पूर्ण बहुमत दिले.
शहरामध्ये सध्या अंगणवाडीचा फार मोठा तुटवडा आहे, त्याच्यानंतर भुई गटाची योजना आहे, असे अनेक.
धुळे गटारची योजना असेल, पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, लक्ष्मीकांत पदमवारांनी आपल्या मनोगतामध्ये ज्या ज्या गोष्टी उल्लेख केला, एक यांची बैठक घेऊ, आढावा घेऊ, आदरणीय अजितदादांकडे बैठक लावू आणि जे प्राधान्यानं प्रश्न सोडवायचे ते सोडवायचे. झेंडा महापालिकेवर शंभर टक्के फडकेल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही.